नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी उठल्यानंतरही कांद्याचे भाव का वाढत नाही त्या संदर्भातील आलेली महत्त्वाची बातमी आहे. खरं तर कांद्याची निर्यात बंदी उठली असं सरकार म्हणत आहे, परंतु खऱ्या अर्थानं कांद्याचे भाव वाढायला पाहिजे. कांद्याचे भाव वाढायचे सोडून उलट कमी होताना दिसत आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोशनला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून मी जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर शकता कांद्याचे भाव, कांदा निर्यात बंदी उठल्यानंतरही कांद्याचे भाव का वाढत नाही, शेतकरी चिंतेत. बघू शकता, नुकत्याच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी उठवली होती. कांद्याबाबत राजकीय युद्ध सुरू असताना कांदा निर्यात बंदीची बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उदाहरणार्थ, निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या खर्चापेक्षा कमी दराने कांदा विकावा लागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. मध्यंतरी केंद्र सरकारने बांगलादेशसह अनेक देशामध्ये 90 लाख टनाहून अधिक कांदा निर्यात करण्याची सशर्त परवानगी दिली असली तरी पांढरा कांदा निर्यातीला मंजुरी मिळाल्यानंतर संपूर्ण कांदा निर्यातीची लढाई गुजरात विरुद्ध महाराष्ट्र अशी झाली आहे. त्यानंतर 3 मे रोजी केंद्र सरकारने कांदा निर्यातीला मान्यता दिली असली तरी कांदा निर्यात सुरू होऊनही कांद्याचे भाव वाढत नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकता कांद्याचे भाव का वाढत नाही, तर निर्यात सुरू झाल्यानंतरही कांद्याचे भाव का वाढत नाही याबाबत माहिती देताना कांद्याचे व्यापारी आणि निर्यातदार मनोज जैन सांगतात की कांद्याचे दर $550 प्रति मेट्रिक टन आणि 40% निर्यात शुल्क, त्यामुळे कांद्याचे भाव वाढत नाही आहे. त्यामुळे निर्यात सुरू झाल्यानंतर निर्यातीसाठी आलेले कांद्याचे कंटेनर आजही बंदरामध्ये उभे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कारण महागडा कांदा निर्यात करणे शक्य नाही. त्याचे कारण म्हणजे प्रति मेट्रिक टन $550 आणि 40% निर्यात शुल्कानंतर कांद्याचे भाव वाढू लागले आहेत. त्या तुलनेत पाकिस्तान, चीन आणि म्यानमारचे कांदे आंतरराष्ट्रीय बाजारात उपलब्ध आहे, असं त्यांचं या ठिकाणी कारण दिलं. तुमचं या संदर्भात काय मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया म्हणजे महाराष्ट्र.